नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरती, तलाठी भरती, वनरक्षक भरती आणि जेवढ्या काही TCS IBPS पॅटर्ननुसार होणाऱ्या स्पर्धा परीक्षा आहेत त्यासाठी आपण विभक्ती व सामान्य रूप हे जे आहे हे मराठी व्याकरणातील इम्पॉर्टंट असणारा घटक पाहणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओची जर PDF आपल्याला डाउनलोड करायची असेल तर Marathi Naukri या नावानं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp channel देखील आहे. दोघांच्याही लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला संपूर्णपणे मराठी व्याकरणाचे 36 जे टॉपिक आहेत यावरती डिटेल्समध्ये व्हिडिओ मिळून जातील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, नामे व सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दाशी येणारे संबंध ज्या विकाराने दाखवले जातात त्या विकारांना डॅश असे म्हणतात. मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर आपण 3 ते 5 सेकंदामध्ये कमेंट करून देऊ शकता, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. आणि हा आपला मराठी व्याकरणावरील चौथा व्हिडिओ असणार आहे, ज्यामध्ये आपण विभक्ती आणि सामान्य रूप पाहत आहोत. तर आपल्याला पहिलाच प्रश्न एक व्याख्या विचारलेली आहे. तर व्याख्या काय आहे समजावून घ्या परत एक वेळा. नाम व सर्वनाम यांचे वाक्यातील क्रियापदाशी इतर शब्दाशी येणारे संबंध ज्या विकाराने दाखवले जातात त्या विकारांना काय म्हणतात? तर पर्याय क्रमांक 4, तर त्याला विभक्ती असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. तर आपण प्रत्येक प्रश्नावरती स्पष्टीकरण देखील घेत आहोत, त्यामुळे हा प्रश्न थोडासा अजून इंटरेस्टिंग होऊन जाईल. यामध्ये पहा, सर्वात पहिल्यांदा आपण व्याख्या पाहूया. नामे व सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दाशी येणारे संबंध ज्या विकाराने दाखवले जातात त्या विकारांना विभक्ती असं म्हणतात. तर मराठीमध्ये विभक्तीचे एकूण 8 प्रकार पडलेले आहेत. त्यामध्ये प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन हे जे आहेत हे मराठीत विभक्तीचे 8 प्रकार पडलेले आहेत. मित्रांनो, यावरती आपल्याला प्रश्न 4 ते 5 वेळा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला होता. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे दोन्ही वचनातील प्रत्यय सारखेच असतात? पहा, दोन्हीही वचनामध्ये असणारे प्रत्यय, आणि या व्हिडिओमध्ये आपण प्रथमापासून ते संबोधनापर्यंत प्रत्येक एकवचन आणि अनेक वचन हे दोन्ही प्रत्यय पाहणार आहोत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे पहा, ऑप्शन क्रमांक 4, तर सप्तमी हे आपलं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये सप्तमी लक्षात ठेवायचे, सप्तमी खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला काय विचारलंय की दोन्ही वचनातील, दोन्ही म्हणजे काय तर एक वचन आणि अनेक वचनातील प्रत्यय सारखे असतात. यामध्ये सप्तमी जो दिलेला आहे पहा, त इ आ एक वचनामध्ये होतो आणि अनेक वचनामध्ये सुद्धा त इ आ असाच होतो. यामध्ये मित्रांनो काही पॉइंट्स आहेत ते समजावून घ्या. आपण विभक्ती आणि त्याचे एक वचनाचे प्रत्यय आणि अनेक वचनाचे प्रत्यय या पॉइंटवरती पाहणार आहोत. पहा, प्रथमामध्ये एक वचनाला विभक्ती नसते आणि अनेक वचनाला सुद्धा नसते. द्वितीयामध्ये पहा, एक वचनासाठी कोणकोणते प्रत्यय आहेत, स ला ते, अनेक वचनासाठी स ला ना ते. तृतीय विभक्तीमध्ये एक वचन पहा, ने ए शी आणि अनेक वचनामध्ये नी शी ई ही.
चतुर्थीमध्ये पहा स ला ते आणि अनेक वचनामध्ये पहा स ला ना ते. पंचमीमध्ये ऊन हुन हे प्रत्यय आहेत आणि अनेक वचनाचे ऊन हुन आहेत. षष्टीमध्ये पहा चा ची चे आणि षष्टीतील अनेक वचन जे आहेत यामधील प्रत्यय चे चा ची आणि संबोधन जे आहे हे अनेक वचनामध्ये त्याचा नो होतो. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, राजा घोड्यावर बसून निघाला. वाक्यातील अधोरेखित शब्दातील सामान्य रूप आपल्याला ओळखायचं आहे आणि या ठिकाणी घोड्यावर हा जो शब्द आहे हा अधोरेखित केलेला आहे. तर आपल्याला काय ओळखायचं आहे, या शब्दातील सामान्य रूप काय असणार आहे. मित्रांनो, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि यामध्ये जे आपण 25 प्रश्न घेतले आहेत हे आपल्याला 100% प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमध्ये विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे आपण हे प्रश्न घेत आहोत. तर यामध्ये काय विचारलं की घोड्यावर या शब्दाचं सामान्य रूप आपल्याला सांगायचं आहे. त्यापूर्वी आपण या प्रश्नाची एक व्याख्या पाहूया. तर पहा, विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी जसे शब्दाचे सामान्य रूप होते तसेच शब्दयोगी अव्यय लागण्यापूर्वी सुद्धा सामान्य रूप होत असतं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय होऊ शकतं, पर्याय क्रमांक 3, तर घोड्या हे जे आहे हे आपलं सामान्य रूप असणार आहे. यामध्ये मूळ शब्द लक्षात ठेवा, मूळ शब्द कोणता आहे तर मूळ शब्द आहे घोडा. शब्दयोगी अव्यय काय लावलेला आहे तर घोड्यावर, वर हा जो शब्द आहे हा शब्दयोगी अव्यय आहे. मग याचं सामान्य रूप काय होईल तर घोड्या हे सामान्य रूप होणार आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या विभक्तीला दोन्ही वचनात प्रत्यय नाहीत? महत्त्वाचा प्रश्न आहे, पाठीमागच्या प्रश्नामध्येच आपण याचं उत्तर देखील पाहिलेलं आहे. तर अशी कोणती विभक्ती आहे की तिला दोन्ही वचनामध्ये प्रत्यय नसतात? तर ते आपलं उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक 3. तर प्रथमा जे असणार आहे विभक्ती, तर यामध्ये दोन्हीही एकवचन आणि अनेक वचनात दोघातही प्रत्यय येत नाहीत. यामध्ये पॉइंट्स आहेत ते समजावून घ्या. विभक्तीमधील प्रथमा विभक्तीला एक वचन आणि अनेक वचनांमध्ये कोणतेही प्रत्यय लागत नाहीत. प्रथमेचा कारकार्थ हा कर्ता असतो आणि संबोधन विभक्तीला एक वचनामध्ये प्रत्यय नाहीत आणि अनेक वचनामध्ये नो हा त्याला प्रत्यय आहे. कशाला? संबोधनाला. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय सारखेच आहेत? मित्रांनो, परत एक वेळा हा प्रश्न आपण मुद्दाम घेतलेला आहे. तर खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय सारखेच आहेत? पण आपल्याला ऑप्शनमध्ये देताना आपण दोन दोन विभक्ती दिलेले आहेत, लक्षात ठेवायचे, त्यामुळे आपल्याला हा प्रश्न थोडासा अवघड होऊन जातो. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा द्वितीया आणि चतुर्थी, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4. तर या दोघांचीही जी विभक्ती आहे यामध्ये प्रत्यय जे आहेत हे सारखेच दिलेले असणार आहेत. यामध्ये द्वितीया आणि चतुर्थी या दोन विभक्तीचे प्रत्यय हे एकसारखेच आहेत. यामध्ये प्रत्यय कोणते आहेत? स, ला, ते, ना हे जे आहेत हे त्याचे प्रत्यय आहेत. आणि द्वितीय विभक्ती कारकार्थ जो असतो तो कर्म असतो आणि चतुर्थी विभक्ती कारकार्थ जो संप्रदान असतो. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न सहावा आहे, विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी शब्दाच्या मूळ रूपात होणाऱ्या बदलाला काय म्हणतात? मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण जर आपल्याला एखाद्या प्रश्नाची व्याख्या जर कळली तर त्या व्याख्येवरून आपल्याला उत्तर काढणं खूप सोपं जातं. त्यातीलच ही एक व्याख्या आहे, विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी शब्दाच्या मूळ रूपात होणाऱ्या बदलाला काय म्हणतात? तर त्याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक 2, तर सामान्य रूप. कारण आपला हा जो घटक आहे आपण हा पाहतच आहोत, पहा विभक्ती आणि सामान्य रूप हा जो आहे हा घटकच आपण तो पाहत आहोत. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. याची व्याख्या परत एक वेळा समजावून घ्या. विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी शब्दाच्या मूळ रूपात होणारा जो बदल असतो तो असतो सामान्य रूप. ऑप्शन 2 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, ने ए शी हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे आहेत? मित्रांनो, लक्षात ठेवायचे, जर आपण प्रथमापासून ते संबोधनपर्यंत ह्या ज्या 8 विभक्ती आहेत यामधील एक वचन आणि अनेक वचन प्रत्यय जर पाठ केले, पाठ म्हणजे 1-2 वेळा जरी आपण वाचले ते इझिली आपल्याला पाठ होऊन जातील, तर आपल्याला अशा पद्धतीचे प्रश्न सोडवायला काहीही अडचण येणार नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे पहा, ऑप्शन क्रमांक 4, तर तृतीया हे जे आहेत याचे प्रत्यय आहेत ने ए शी. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो, या ठिकाणी खूप महत्त्वाचे पॉईंट्स असतात ते समजावून घ्या. ने ए शी क्रिया कोणत्या साधनाने केली, कोणी केली आणि कोठे झाली हे दर्शवणाऱ्या नामांना जर ने ए शी हे जर प्रत्यय असतील तर ती विभक्ती तृतीया विभक्ती असणार आहे. ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 8वा आहे, अधोरेखित शब्दाची कारक विभक्ती आपल्याला ओळखायचा आहे. यामध्ये वाक्य दिलेलं आहे मधु मागे फिरला, तर यामधील मधु हा जो शब्द आहे हा अधोरेखित केलेला आहे, तर आपल्याला याची कारक विभक्ती ओळखायची आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तर प्रथमा ही कारक विभक्ती असणार आहे. कारण यामध्ये थोडंसं समजावून घ्या म्हणजे आपल्याला अजून थोडंसं डिटेल्समध्ये माहिती मिळेल. मधु मागे फिरला, तर या वाक्यातील मधु या शब्दाला कसल्याही प्रकारचा प्रत्यय लागलेला नाही आणि आपल्याला माहीत आहे की कोणती अशी विभक्ती आहे, तर लक्षात ठेवा प्रथमा विभक्ती आहे ज्याच्या एक वचनामध्ये प्रत्यय नाही आणि अनेक वचनात सुद्धा प्रत्यय नाहीत, म्हणजेच हे कारक विभक्ती प्रथमा असणार आहे. आणि याचा कारक अर्थ काय आहे तर तो कर्ता असणार आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. व्याख्या प्रश्न काय आहे, महाराजांचा थाटच वेगळा हे जे वाक्य आहे याची आपल्याला अधोरेखित केलेला शब्द कोणता आहे, महाराजांचा, तर या शब्दाची विभक्ती काय असेल? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तर ही षष्ठी विभक्ती असणार आहे. षष्ठी विभक्ती का आहे लक्षात ठेवा. षष्ठी विभक्तीचे प्रत्यय सर्वात सोपं ते समजावून घ्या. षष्ठी विभक्तीचे प्रत्यय चा, ची, चे, चा आणि ची हे जे आहेत हे त्याचे प्रत्यय आहेत. मग शब्द काय दिलेला आहे, महाराजांचा, चा हा प्रत्यय आलेला आहे, म्हणजेच काय तर ही षष्ठी विभक्ती असणार आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 10वा आहे, बाबांनी यात्रेतून खेळणी आणली या वाक्यातील नी हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? बघा, हे जे प्रश्न आहेत ना, आपण जर विभक्ती जर पाठ करून ठेवल्या आणि त्याचे प्रत्यय जर पाठ करून ठेवले तर आपल्याला जवळपास प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. बाबांनी यात्रेतून खेळणी आणली तर यातील नी काय आहे? बाबांनी, नी हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, तर हा तृतीय विभक्तीचा प्रत्यय आहे. दिलेलं वाक्य जे आहे त्यामध्ये बाबांनी या शब्दाला नी हा तृतीय विभक्तीचा प्रत्यय लागलेला आहे. मग तृतीयेचे प्रत्यय लक्षात ठेवायचे, ने, ए, शी, नी, शी, ई आणि ही हे जे आहेत हे एकवचन अनेक वचनातील तृतीया विभक्तीचे प्रत्यय आहेत. आणि बाबांनी हा जो शब्द आहे याला नीचा हा प्रत्यय लागलेला आहे, म्हणजेच हे तृतीय विभक्ती असेल. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 11वा आहे, 200 रुपयांना ही छत्री आहे. या वाक्यामध्ये रुपयांना हे अधोरेखित केलेलं शब्द आहे आणि या अधोरेखित केलेल्या शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. मित्रांनो, विभक्ती ओळखणं हे खूप सोपं आहे जर आपण विभक्ती आणि त्याचे प्रत्यय जर तोंडपाठ करून ठेवले तर. तर 200 रुपयांना ना हे जे आहे हे प्रत्यय लागलेला आहे. रुपये या शब्दाला तो प्रत्यय आहे ना जोडलेला, म्हणजेच हे जे आहे हे चतुर्थी विभक्ती असणार आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यामध्ये 2-3 पॉईंट्स आहेत ते समजावून घ्या. 200 रुपयांना ही छत्री आहे, यातील रुपयांना याला चतुर्थीचा ना प्रत्यय लागलेला आहे आणि चतुर्थीचे प्रत्यय आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. स, ला, ते, ना हे जे आहेत हे चतुर्थीचे प्रत्यय आहेत. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12वा आहे, विभक्तीचे एकूण किती प्रकार पडलेले आहेत? मित्रांनो, सर्वात बेसिक प्रश्न आहे पहा विभक्तीवर, विभक्तीचे प्रकार किती पडलेले आहेत? तर आपल्या सर्वांना मागच्या प्रश्नामध्येच माहीत झालं आहे की विभक्तीचे एकूण 8 प्रकार आहेत. ते 8 प्रकार कोणकोणते आहेत ते समजावून घ्या. यामध्ये प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन हे जे आहेत हे विभक्तीचे 8 प्रत्यय आहेत. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, वाक्यातील नाम किंवा सर्वनाम यांचे क्रियापदाशिवाय इतर शब्दाशी जे संबंध येतात अशा संबंधांना डॅश असे म्हणतात. परत एक वेळा आपल्याला खूप महत्त्वाची व्याख्या विचारलेली आहे. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, तर त्याला उपपदार्थ असं म्हणतात. उपपदार्थ म्हणजे काय हे पहिल्यांदा समजावून घ्या आणि आपल्याला कारकार्थ म्हणजे काय हे सुद्धा समजणं गरजेचं आहे. यामध्ये आपण एकाच प्रश्नात 2 उत्तरं घेऊया. तर वाक्यातील नाम किंवा सर्वनाम यांचे जर क्रियापदाशी संबंध आले तर ते कारकार्थ असं म्हणतात आणि क्रियापदाशिवाय इतर शब्दांशी जे संबंध येतात त्याला उपपदार्थ असं म्हणतात. लक्षात ठेवा, सर्वात पहिला शब्द काय आहे? कारकार्थ. कारकार्थ म्हणजे काय होतो? तर वाक्यामध्ये असणारं नाम किंवा जे सर्वनाम आहे यांचा जर क्रियापदाशी काही संबंध आला तर तो असतो पहा कारकार्थ. आणि दुसरा जो आहे तो आहे उपपदार्थ. उपपदार्थ म्हणजे काय व्याख्या समजावून घ्या मित्रांनो, मी तुम्हाला परत परत सांगण्याचं कारणच ते आहे की तुम्हाला तोंडपाठ होऊन जातील.
तर क्रियापदाशिवाय इतर शब्दांशी जे संबंध येतात ते असतात उपपदार्थ. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, फुलांना सुगंध नसतो. अधोरेखित शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे आणि यातील फुलांना हा जो शब्द आहे हा अधोरेखित केलेला शब्द आहे, तर आपल्याला या शब्दाची विभक्ती ओळखायची आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, तर ही द्वितीय विभक्ती असणार आहे. कारण द्वितीय विभक्तीचे जे प्रत्यय आहेत ते स ला ते एक वचनीमध्ये आहे आणि स ला नाते हे अनेक वचनीमध्ये आहेत आणि चतुर्थीचे प्रत्यय सुद्धा द्वितीयाप्रमाणेच असणार आहेत. म्हणजे या ठिकाणी चतुर्थी सुद्धा होऊ शकतं, पण हा जो प्रश्न आहे हा आपल्याला पोलीस भरतीमध्ये घेतला होता आणि याच्या आन्सर कीनुसार द्वितीय हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. आपल्याला कधी कधी हे जे चौथं ऑप्शन आहे तर या ठिकाणी यापैकी नाही असं सुद्धा येऊ शकतं. चौथं म्हणजे चतुर्थी आणि द्वितीय दोन्हीही बरोबर येऊ शकतात. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, वाऱ्याहून चंचल मन असते. अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे आणि या वाक्यामधील वाऱ्याहून हा जो शब्द आहे हा अधोरेखित केलेला आहे, आपल्याला याची विभक्ती सांगायची आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, तर ही पंचमी विभक्ती असणार आहे. यामध्ये थोडेसे पॉईंट्स आहेत आणि हे पॉईंट्स थोडेसे इम्पॉर्टन्स आहेत. आपल्याला पोलीस भरतीमध्ये 7 ते 8 वेळा हा प्रश्न जशास तसा विचारण्यात आला होता. यामध्ये सर्वात पहिलं विभक्ती समजावून घ्या, परत एक वेळा सांगतो. नाम किंवा सर्वनाम यांचे वाक्यातील क्रियापदाशी इतर शब्दाशी येणारे संबंध ज्या विकारांनी दाखवले जातात त्या विकारांना विभक्ती असं म्हणतात. आणि दिलेलं जे वाक्य आहे या वाक्यातील वाऱ्याहून हा शब्द लक्षात ठेवायचा आहे, अधोरेखित केलेला आहे. तर वाऱ्याहून या शब्दाला पंचमी विभक्तीचा हून हा प्रत्यय लागलेला आहे, म्हणजेच हे पंचमी आपलं योग्य उत्तर असणार आहे. आणि पंचमी विभक्तीचे प्रत्यय कोणकोणते आहेत पहा, ऊन आणि हून हे दोनच प्रत्यय आहेत पंचमी विभक्तीमध्ये. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे, सचिनने शतक ठोकले वाक्यातील कर्त्याची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. मग कर्ता कोण आहे हे माहीत असणं गरजेचं आहे मित्रांनो. पहा, तर कर्ता यामध्ये कोण आहे? सचिन. सचिन हा जो आहे हा कर्ता दिलेला आहे. सचिन हा कर्ता आहे आणि आपल्याला काय विचारलं की कर्त्याची विभक्ती ओळखायची आहे. मग ह्याला ने हा प्रत्यय लागलेला आहे. तर ने हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? तर तो आहे पहा ऑप्शन क्रमांक 3, तर तृतीयेचा प्रत्यय आहे पाहतो ने. तर दिलेल्या वाक्यामध्ये सचिन हा कर्ता दिलेला आहे आणि ने हा जो आहे हा तृतीयेचा प्रत्यय त्याला लागलेला आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 17 आहे, खालीलपैकी कोणत्या शब्दाला षष्ठी विभक्तीचा प्रत्यय लागलेला आहे? यामध्ये देवाने, देवा, देवाचा आणि देवाला, तर या चारपैकी असा कोणता शब्द आहे की त्याला षष्ठी विभक्तीचा प्रत्यय लागलेला आहे? मग षष्ठी विभक्तीचे प्रत्यय आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. यामध्ये चा, ची, चे, चा, ची हे जे आहेत हे षष्ठी विभक्तीचे प्रत्यय आहेत. मग यामध्ये पहा ने नाही होत, वा नाही होत आणि देवाचा म्हणजे काय तर चा हा जो आहे हा षष्टीचा प्रत्यय होणार आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे.
प्रश्न क्रमांक 18 आहे, विद्यार्थ्याला या शब्दातील सामान्य रूप आपल्याला ओळखायचं आहे. विद्यार्थ्याला या वाक्यातील सामान्य रूप काय आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल? तर पर्याय क्रमांक 3 विद्यार्थ्या हे जे आहे शब्द हे सामान्य रूप असणार आहे. यामध्ये थोडासा पॉइंट्स आहेत ते समजावून घ्या. तर विद्यार्थी या शब्दाला ला हा प्रत्यय लावल्यास विद्यार्थ्याला असा शब्द तयार होतो आणि यामधील विद्यार्थ्या हे जे आहे हे सामान्य रूप असणार आहे. प्रत्यय लावल्याच्या नंतर ते विद्यार्थ्याला होतं, मग याचं सामान्य रूप विद्यार्थ्या. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, बेडूक या शब्दाचे तृतीयांत ओळखायचं आहे. पहा, तृतीयांत म्हणजे तृतीय विभक्ती आपल्याला सांगायचं आहे. ज्यावेळेस ते जोडल्याच्या नंतर शब्द काय होऊ शकतो, तर आपल्या सर्वांना माहीत आहे. पहा, बेडूक या शब्दाला तृतीयेचा जर ने जोडला तर काय होऊ शकतो? बेडकाने. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये बेडूक, बेडकाने हे जे आहे हे तृतीयाचं उदाहरण असणार आहे. आणि तृतीय विभक्तीचे प्रत्यय पहा, ने, ए, शी आणि नी हे त्याचे प्रत्यय आहेत. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे, वडिलांनी माझ्यासाठी नवीन वही आणली. अधोरेखित शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे आणि या वाक्यामध्ये माझ्यासाठी हा शब्द अधोरेखित केलेला आहे. सर्वात सोपं आहे, लक्षात ठेवायचं आहे. साठी हा शब्द वेगळा आहे आणि माझ्या हा वेगळा आहे, तर ह्या शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर ही चतुर्थी विभक्ती येणार आहे. कारण चतुर्थी या विभक्तीचे विभक्ती प्रतिरूपक अव्यय कोणकोणते आहेत? करिता, साठी, प्रित्यर्थ, बद्दल, प्रति आणि स्तव हे जे आहेत हे चतुर्थी विभक्तीचे विभक्ती प्रतिरूपक आहेत. मग यामध्ये काय आहे? साठी हा शब्द वापरलेला आहे, म्हणजे हे जे आहे प्रतिरूपक अव्यय आहे आणि हे चतुर्थी विभक्तीचं असणार आहे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. आणि माझ्यासाठी हा शब्द जो आहे याला साठी हा चतुर्थीचा प्रत्यय लागलेला आहे. यानंतरचा प्रश्न आहे, नदीच्या काठाने गावे वसतात. अधोरेखित शब्दाचा कारकार्थ आपल्याला ओळखायचा आहे. अधोरेखित शब्द आहे पहा काठाने, तर याचा आपल्याला कारकार्थ ओळखायचा आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, तर ते अधिकरण कारकार्थ असणार आहे. यामध्ये काय आहे पॉइंट्स? काठाने या शब्दाला तृतीय विभक्तीचा ने हा प्रत्यय लागलेला आहे आणि काठाने हा शब्द वाक्यातील ठिकाण दाखवत आहे, म्हणून त्याचा कारकार्थ हा सप्तमीचा अधिकरण असणार आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, वाक्यातील ज्या शब्दावरून क्रियेचे स्थान, काळ यांचा बोध होत असतो त्या शब्दाची विभक्ती कोणती असते? मागच्या प्रश्नामध्येच हा प्रश्न आपण ॲड केला होता मित्रांनो, आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, तर ती सप्तमी विभक्ती असते. कधी असते लक्षात ठेवा. सप्तमी विभक्ती समजावून घ्या थोडंसं. वाक्यातील क्रिया या ठिकाणी प्रिया झालेला आहे तर तो क्रिया शब्द आहे. प्रिंट मिस्टेक होते कधी कधी, समजावून घ्या. तर वाक्यातील क्रिया कोठे किंवा केव्हा घडली हे सांगणाऱ्या म्हणजेच क्रियेचं स्थान, काळ दर्शविणाऱ्या शब्दांच्या संबंधामध्ये अधिकरण असं म्हणतात.
यामध्ये उदाहरण पहा, दररोज सकाळी मी शाळेत जातो. या वाक्यातील सकाळी व शाळेत ही अनुक्रमे क्रियेचा काळ आणि क्रियेचं ठिकाण दाखवतात, म्हणून ही विभक्ती सप्तमी आणि कारकार्थाचा अधिकरण असणार आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, शिक्षकांनी सुरेशला वर्गात शाबासकी दिली. या वाक्यातील अधोरेखित शब्दातील सामान्य रूप आपल्याला ओळखायचं आहे आणि शिक्षकांनी हा शब्द जो आहे तो अधोरेखित केलेला आहे, आपल्याला याचं सामान्य रूप ओळखायचं आहे. या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर शिक्षकां हे जे शब्द आहे हे त्याचं सामान्य रूप असणार आहे. सामान्य रूपाची व्याख्या पहा, म्हणजे आपल्याला दुसरेही प्रश्न सोडवता येतील. नामाला किंवा सर्वनामाला विभक्तीचे प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय जोडताना त्याच्या मूळ रूपामध्ये जो बदल करावा लागतो त्याला सामान्य रूप असं म्हणतात. आणि दिलेलं हे जे वाक्य आहे या वाक्यातील शिक्षक शब्द जो आहे तो मूळ शब्द आहे. यामध्ये शिक्षकांनी हे विभक्तीचं रूप आहे आणि शिक्षकां हे जे आहे हे सामान्य रूप आहे. अनेक वचनाच्या सामान्य रूपातील शेवटच्या अनुस्वारावरती शेवटच्या शब्दावरती अनुस्वार येत असतो, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, क्रियेच्या संबंधाने ज्याच्यापासून वियोग दाखवायचा त्या शब्दाची विभक्ती कोणती आहे? मित्रांनो, प्रश्न हा थोडासा इम्पॉर्टंट आहे, प्रश्न थोडासा समजावून घ्या. एक आपल्याला सरळ सरळ व्याख्या दिलेली आहे. व्याख्या कोणती आहे? तर क्रियेच्या संबंधाने ज्याच्यापासून वियोग म्हणजे दूर जाण्याचा, तर दाखवायचा आहे त्या शब्दाची विभक्ती कोणती असते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर तेव्हा पंचमी विभक्ती होत असते. यावरती काही 2-3 पॉईंट्स आहेत ते समजावून घ्या. पंचमी विभक्ती पहा, क्रिया जिथून सुरू होते तिथून ती व्यक्ती व वस्तू दूर जाते, म्हणजेच क्रियेच्या संबंधाने ज्याच्यापासून एखाद्या वस्तूचा वियोग दाखवायचा असतो त्याला अपादान असं म्हटलं जातं आणि पंचमीमध्ये अपादान असतं त्यालाच वियोग म्हणतात. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा, पंचमी. यानंतरचा प्रश्न आहे, मी नदीच्या काठाने गेलो. अधोरेखित शब्दाच्या विभक्तीचा कारकार्थ आपल्याला ओळखायचा आहे आणि काठाने हा जो शब्द आहे हा अधोरेखित केलेला आहे, तर विभक्तीचा कारकार्थ काय असणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 2, तर हे अधिकरण असणार आहे. काठाने गेलो, ने लक्षात ठेवायचं हा प्रत्यय कशाचा आहे, तर ने हा तृतीयेचा प्रत्यय आहे आणि यावरून एखाद्या क्रियेचं आपल्याला ठिकाण समजतं, त्यामुळे हा कारकार्थ अधिकरण असणार आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 25 प्रश्न जे की मराठी व्याकरणाच्या आपण पाहत आहोत विभक्ती आणि सामान्य रूप या घटकावरील. हे जे प्रश्न आहेत हे 25ची प्रश्न आपल्याला प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमध्ये विचारण्यात आलेले होते. या 25 पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आली मला याची कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला प्रत्येक दिवशी अशाच पद्धतीचे व्हिडिओज मिळून जातील. आणि जर PDF download करायचे असतील तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे Marathi Naukri, त्यालाही जाऊन जॉईन करा, त्याच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.